रमेश माधव पडोळ, मुक्काम पोस्ट सोनेवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. आम्ही हे जे खत वापरलं वेलोडा कंपनीचं ब्रँड GR, तर त्याचा आम्हाला रिझल्ट एवढा मिळाला का त्याच्या ज्या मुळ्या आणि तिची पोत, ही ग्रोथ ही जी मिळाली तर खूप क्वालिटीत मिळालं आहे ते. आणि त्याचे फायदे एवढे मिळाले का रोप लुसलुशीत कमी दिवसात आणि न कुजणे न कुडलं काय येता त्याचा हे मिळालं आम्हाला, फायदे खूप झाले आम्ही. आणि त्याचा एका वाफेवर प्रयोग केला, मुळाची संख्या इतकी वाढली का इडले इडं फरक पडतोय. हा वाफा बघा, तो वाफा बघा, एवढा मोठी फरक पडला आहे त्यांनी. हे रोप कमी दिवसात म्हणजे 50 दिवसातच लावायला आलं, ते काळोखीवर आलं आणि त्याची जी जाडी होण्याची क्षमता ही कमी वेळात जास्त जाड झालं आणि मुळाची संख्या इतकी वाढली त्याला का इतकी त्याची उंची वाढली का असं वाटतंय 60-70 दिवसाचं वय, पण हे अवघं 47 दिवसाचंच वय आहे या रोपाचं. आम्ही कांद्याला पण आता ते फास्ट वापरणार आहे. सांगू इच्छितो का वेलोडा कंपनीचे ब्रँड GR जर सर्व शेतकऱ्यांनी वापरले तर आम्ही वापरून समाधानी झालो आणि तुम्ही जर वापरलं तर नक्की वापरल्यावर समाधान मिळेल तुम्हाला. धन्यवाद.